नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. 16 एकर माळरानाचे नंदनवन करणारा पानभोसीचा फॉरेस्ट मॅन शिवसाम घोडके. एखाद्या कामाला चळवळीचे रूप लाभले आणि लोकसहभाग मिळाला की त्याचे महत्त्व अधोरेखित होण्यास वेळ लागत नाही. अशीच एक कहाणी आहे नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील पानभोसी गावातील वनरक्षक असलेल्या शिवसाम घोडके या व्यक्तीची, ज्याने निसर्ग सेवा गटाची स्थापन करून दररोज एक रोप लागवड चळवळ सुरू केली. 1 जानेवारी 2022 पासून सुरू केलेल्या या चळवळीने एका उजाड माळरानाचे चक्क नंदनवन केले असून एका छोट्या जंगलाची निर्मिती केली आहे. शिवसाम घोडके यांनी कंधार तालुक्यात पानभोसी येथील सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरात रोप लागवड चळवळीस सुरुवात केली. निसर्ग सेवा गटाची स्थापना करून घोडके यांनी 1 जानेवारी 2022 पासून दररोज एक रोप लागवडीला सुरुवात केली. पानभोसी गावात घोडके यांनी मागील 9 महिन्यात या परिसरात 250 प्रजातीच्या 3750 रोपांची लागवड घोडके यांनी मागील 4 वर्षापासून ही चळवळ सुरू ठेवली आहे. सुरुवातीच्या काळात पेशाने वनरक्षक असलेल्या घोडके यांच्या रोप लागवड चळवळीकडे लोकांनी लक्ष दिले नाही. वनरक्षक असल्यामुळे काहीतरी शासकीय योजना असेल, काहीतरी शासकीय काम असेल असा लोकांचा गैरसमज झाला. मात्र घोडके यांनी निस्वार्थपणे हे कार्य सुरू ठेवले. घोडके यांच्या कार्याला जिल्ह्यातून लोकांचा सहभाग हळूहळू वाढू लागला. याच लोकसहभागातून संपूर्ण जिल्ह्यात शिवसाम घोडके यांनी 16,000 रोपांची लागवड केली. विशेष म्हणजे कंधार असलेल्या घोडके यांनी आपल्या तालुक्यात मुलीच्या जन्मांचे वाढदिवस, लग्न, स्मृतिदिन, एखाद्या कार्याची सुरुवात या ठिकाणचे लोक रोप लागवड किंवा रोप भेट देऊन करतात. गावात मुलीच्या जन्माला वरदान समजले जाते. कुणाच्याही घरी मुलीचा जन्म झाला तरी घोडके यांच्या माध्यमातून मुलीच्या नावे एक रोप लागवड केली जाते. या गावात मागील 4 वर्षापासून केक कापून वाढदिवस साजरा करण्याऐवजी परिसरात रोप लागवड करून वाढदिवस साजरा करतात. घोडके यांच्या या कार्यास युवक युवतींचा देखील मोठा सहभाग दिसून येतो. पानभोसी येथील हा उपक्रम हळूहळू संपूर्ण जिल्ह्यात पोहोचला आहे. निसर्ग सेवा गटातर्फे संपूर्ण जिल्ह्यात दररोज एक रोप लागवडीतून मागील 4 वर्षात 16,000 रोप लागवड करण्यात आली आहे. येणाऱ्या पुढील काळात देखील जास्तीत जास्त रोप लागवड करण्यात येणार असल्याची माहिती शिवसाम घोडके यांनी आमच्या बातमीपत्रास दिली आहे. अशा या कर्तृत्ववान आणि वृक्षप्रेमीला आमच्या न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून ग्रेट सल्यूट.
मी रमेश पंडित, दिनेश येरेकर, Satyaprabha News network, नांदेड.
उपक्रम आहे आणि आत्तापर्यंत आपण किती झाडं लावली आहेत तालुक्यामध्ये पूर्ण?
नमस्कार, मी शिवसाम घोडके, पानभोसी. हे दररोज एक रोप लागवड चळवळीचा आम्ही निसर्ग सेवा गट स्थापन केले आणि मागील 1168वा दिवस आजचा अखंड दररोज एक रोप लागवड चळवळीचा. आणि यामध्ये आम्ही दररोज एक रोप लागवडीमध्ये गावातील लोकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, लग्न वाढदिवसाच्या निमित्तानं, नोकरी लागल्याच्या निमित्तानं, सेवानिवृत्तीच्या निमित्तानं विविध कारणांनी आम्ही या ठिकाणी रोप लागवड करतो आणि लोकांच्या सहभागातून 100% कोणत्याही लोकांच्या सहभागातून रोप लागवड करतोय. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना गावात मुलगी जन्माला आली तिच्या जन्माच्या निमित्ताने स्वागताप्रित्यर्थ एक रोप लागवड, गावातून लग्न होऊन मुलगी बाहेर गेली तिच्या हस्ते माहेरचं झाड म्हणून एक रोप लागवड. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या घरातील आपले प्रिय व्यक्ती असतात, प्रिय व्यक्तींच्या स्मरणार्थसुद्धा आपण या ठिकाणी रोप लागवड करतो. आणि विविध कारणांनी गावातील जे असतील समजा महान पुण्य व्यक्तींच्या पुण्यतिथी, जयंती या निमित्तानं रोप लागवड करतो. आणि ह्या ठिकाणी आम्ही विशेष कार्य केलं की मागील 1168वा दिवशी रोप लागवड करत असताना 1000 दिवस पूर्ण झाल्यानंतर आम्ही ते आरोग्य शिबिर घेतलं आणि 2,500-7,000 लोकांना आम्ही मोफत रोप दिलं. आणि एक दुसरी एक आम्ही एक सुरुवात चळवळ सुरू केली की ह्या ठिकाणी रोप लागवड करायला तरुण मित्र येतात, त्यांना रोप लागवड त्यांच्या हस्ते रोप लागवड करायचं आणि ह्या ठिकाणीच मुलांना स्पर्धा परीक्षेची आणि वेगवेगळ्या परीक्षेची स्पर्धा तयारी करत असताना ह्या ठिकाणी आम्ही ह्याच माळावरती या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निसर्ग अभ्यासी आणि निसर्ग ग्रंथालय उभा केला आणि तिथे ठिकाणी जवळपास 1000 पुस्तकं आणून ह्या ठिकाणी लोकांना एक रोप लागवड केल्यानंतर एक महिनाभर आपण त्या मुलांना अभ्यासिका मोफत प्रवेश देतो आणि 1000 पुस्तकंसुद्धा आम्ही अभ्यासासाठी मोफत देतो. विविध कारणांनी या ठिकाणी आपण रोप लागवड करणं सुरू असून ह्या चळवळीमध्ये आपण आतापर्यंत 21 गावांपर्यंत पोहोचलो आहे आणि लोकांना वृक्ष लागवड, संरक्षण, संवर्धन यासाठी आपण ठिकठिकाणी जाऊन चळवळीबद्दल जनजागृती करतोय.
किती जातीची झाडं लावली आहेत आतापर्यंत?
या ठिकाणी आजपर्यंत आपण 200पेक्षा जास्त प्रजातीचे देशी दुर्मिळ औषधी वनस्पतींची आपण या ठिकाणी रोप लागवड केली आहे. आणि ह्या सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी या माळावरती 15 एकरच्या परिसरामध्ये आपण जवळपास 4000पेक्षा जास्त रोप लागवड करून या ठिकाणी केवळ रोप लागवड करून थांबलो नाही, तर ह्या ठिकाणी आपण ह्या माळाला लोकसहभागातून महत्त्वाची विशेषतः बाब म्हणजे या ठिकाणी माळाला माथा ते पायथा आपण जे जल आणि मृद संवर्धनासाठी आपण माथा ते पायथा आपण औषध म्हणजे उपचार केला. त्यामध्ये आपण माळावर पडणारं पाणी जमीन म्हणजे माळाच्या खाली जाणार नाही यासाठी आपण विशेष काळजी घेतली आणि त्या ठिकाणी वर माळावर चर खोदून त्या ठिकाणी रोप लागवड केली. आपण बघतो या ठिकाणी फक्त मागील 300-400 वर्षापूर्वीचं एकच फक्त चिंचेचं झाड होतं. गावातील लोकांच्या प्रचंड मोठ्या सहभागानं या ठिकाणी आपण प्रत्येक झाडाला ठिबक दिलं, ठिबकचा पाणी पुरवठा करतोय. या ठिकाणी पाणी प्यायला नसलेल्या ठिकाणी सुद्धा आपण ठिबकच्या साह्याने आपण या ठिकाणी प्रचंड मेहनत घेऊन लोकांच्या सहभागातून इथं 4000पेक्षा जास्त आणि 200पेक्षा जास्त प्रजाती आपण ह्या ठिकाणी औषधी वनस्पतींवर विशेष भर देतोय, देशी आणि औषधी वनस्पती. आणि विशेष म्हणजे आपण या ठिकाणी औषधी वनस्पतीवर लिहितच नाही तर आपण महाराष्ट्रातील विविध वेगवेगळ्या प्रजाती सीड संकलन करतोय आणि सीड संकलन करून लोकांना मोफत वाटप करतोय त्याचं. Thank you sir.
Okay, ठीक आहे.